नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 25 सप्टेंबर 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण 70,428 आणि लाल कांद्याच्या एकूण 102 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1200 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा गावरान कांदा 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 400 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला 200 रुपयांपासून 400 रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच 1 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 700 रुपयांपासून 950 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 500 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 300 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला 200 रुपयांपासून 300 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.